सार्थ पंचदशी प्रकरण 14. विद्यानंद. मागील तीन आनंद प्रकरणात योगाभ्यास, आत्मविवेक आणि द्वैत मिथ्यात्व ह्यांच्या योगाने क्रमे करून ब्रह्मानंद अनुभवणाऱ्या पुरुषास जो एक प्रकारचा विद्यानंद होतो तो आम्ही ह्या प्रकरणात संवाद रूपाने सांगतो. गुरु, आता तुला विद्यानंदाचे स्वरूप सांगतो. विषयानंदाप्रमाणे हा विद्यानंदही बुद्धिवृत्तीपासून होणारा आहे. त्याचे दुःखाभाव आदी करून चार प्रकार आहेत. शिष्य, ते चार प्रकार कोणते? गुरु, दुःखभाव, सर्व इच्छेची तृप्ती, कृतकृत्यता आणि प्राप्त प्राप्यता. दुःखाचेही दोन प्रकार आहेत, एक ऐहिक आणि दुसरे आमुष्मिक. ऐहिक दुःखाची निवृत्ती बृहदारण्यक श्रुतीत सांगितली आहे. शिष्य, ती श्रुती कोणती? गुरु, आत्मानम चेत. याचा अभिप्राय असा की आत्मा मी आहे असे जाणणाऱ्या पुरुषास भोक्तृत्वच मुळी खोटे ठरल्याने शरीराची दुःखे कशी होतील? कारण इच्छा करणारा व इच्छिला विषय हे दोन्ही मिथ्या ठरतात. शिष्य, आत्म्याला शोक संबंध कसा आला? गुरु, आत्मे दोन प्रकारचे, जीवात्मा व परमात्मा. तीन देहांच्या तादात्म्याने तो जीव होऊन भोगता झाला. शिष्य, परमात्म्याचे स्वरूप सांगा. गुरु, परमात्मा मूळचा सच्चिदानंद रूप आहे. तो नामरूपाशी तादात्म्य पावल्यामुळे भोग्य झाला. त्या नामरूपांचा विवेक केला असता त्याचा भोगतेपणा आणि भोग्यपणा ही दोन्हीही नाहीशी होतात. शरीरास ज्वर म्हणजे संताप झाला असता तो आपणावर घेण्याचे कारण हे की भोक्त्याकरिता भोग्य विषयाची इच्छा होते. हे ज्वर तीन शरीरास मात्र आहेत, आत्म्याला मुळीच नाहीत.
शिष्य, कोणत्या शरीराला कोणता ज्वर आहे? गुरु, धातू वैषम्याने ज्या व्याधी होतात ते स्थूल शरीरातील ज्वर होत. कामक्रोधादिक सूक्ष्म शरीरातील ज्वर आणि त्या दोहीस कारण जे अज्ञान ते कारण शरीरातील ज्वर. अद्वैतानंद प्रकरणात जो आम्ही विवेचनाचा मार्ग सांगितला तेणे करून आत्म्याचे विवेचन केले असता वास्तविक भोग्य पदार्थ कोठेच दिसत नाही. मग आत्मवेत्यास इच्छा कशाची व्हावी? शिष्य, ते ज्वर आत्म्यास कसे लागत नाहीत? गुरु, आत्मानंद विवेचन करण्याची जी रीत आम्ही सांगितली त्या रीतीने जीवात्म्याचा निश्चय झाला असता भोगता मुळीच नाहीसा होतो. मग ज्वरांचा संबंध कसा लागेल? शिष्य, हे ऐहिक दुःख झाले, आता आमुष्मिक ते कोणते? गुरु, पुण्यपापाची जी चिंता तेच आमुष्मिक दुःख. ही चिंता ज्ञान्यास ताप देत नाही. अशा अर्थाची श्रुती आम्ही प्रथमाध्यायी सांगितली आहे. शिष्य, प्रारब्ध कर्माची चिंता नसो, पण आगामी कर्माची तरी बाधा आहे की नाही? गुरु, तीही ज्ञान्यास नाही. ज्याप्रमाणे कमलपत्र पाण्यात असून त्याचा त्यास स्पर्श होत नाही, त्याप्रमाणे ज्ञानोत्तर काळी आगामी कर्माचा संपर्क ज्ञान्यास लागत नाही. शिष्य, मग संचित कर्माची व्यवस्था कशी? गुरु, ज्याप्रमाणे ईशिका तृणांचा कापूस अग्नी लागताच जळून जातो, त्याप्रमाणे ज्ञान होताच संचित कर्म जळून जाते. ह्याविषयी गीतेतही प्रमाण आहे. ज्याप्रमाणे पेटलेला अग्नी लाकडाची राख करून टाकतो, त्याप्रमाणे हा ज्ञानाग्नी सर्व कर्माचे भस्म करून टाकतो. देहादिकांविषयी ज्याचा अहंभाव अगदी गेला, ज्याची बुद्धी कर्मामध्ये लिप्त होत नाही, त्याच्या हातून लोकांचा जरी मोठा घात झाला तरी ते पाप तो करीतो असे होत नाही व तो त्या कर्मात बद्ध होत नाही. शिष्य, काय असे शास्त्रात आहे काय? गुरु, शास्त्र तर राहू द्या, अशा विषयी श्रुतीतही प्रमाण आहे. ते असे की एकदा निश्चयात्मक ज्ञान होऊन मुक्ती मिळाली असता माता पितरांचे वध, चोरी, भ्रूणहत्या इत्यादी महापातके जरी घडली तरी त्याच्या मोक्षास हानी येत नाही. इतकेच नव्हे तर त्याची मुखकांती जशाची तशीच असते.
शिष्य, हा दुःखाभाव झाला. आता सर्व कामाची प्राप्ती ती कशी? गुरु, तीही श्रुतीतच सांगितली आहे. ब्रह्मवेत्यास सर्व कामाची प्राप्ती होऊन तो अमृत होतो अशा अर्थाची श्रुती आहे. ब्रह्मवेत्ता खावो, पिवो, खेळो, स्त्रियांबरोबर रममाण होवो, आबाल वृद्धांबरोबर क्रीडा करो, त्याने काही केले तरी देहाचे स्मरण नसते. कुडीत प्राण असेपर्यंत सर्व कर्माच्या योगाने त्याचे जीवन कसे तरी होते. शिष्य, कर्मफलाचा भोग आहे असे म्हटल्यावर ज्ञान्यास जन्म आहे असे म्हणावे लागेल. गुरु, ज्ञाने करून संचित कर्म दग्ध झाल्यामुळे त्याला जन्म नसून सर्व कामाची प्राप्ती होते. श्रोत्रियाची ठाई जे भोग घडतात त्यास क्रम म्हणून काहीच नसतो. जसे प्राप्त होतील तसे तो भोगतो. तैत्तरीय श्रुतीत असे सांगितले आहे की तरुण रूपवान, विद्वान, निरोगी, दृढ मनाचा, ज्याच्या पदरी पुष्कळ सैन्य आहे व जो संपत्तीने पूर्ण अशा पृथ्वीचे पालन करणारा सार्वभौम राजा, त्यास ह्या सर्व मानवी भोगांपासून जो आनंद मिळतो तो ब्रह्मवेत्यास प्राप्त होतो. शिष्य, सार्वभौम राजा आणि ज्ञानी यांच्या विषयप्राप्तीमध्ये साम्यता मुळीच नाही असे असून दोघांची तृप्ती सारखी कशी म्हणता? गुरु, मनुष्यभोगाची इच्छा दोघांनाही राहिली नाही, ह्याकरिता ह्या उभयतांचीही तृप्ती सारखीच आहे. एकाला भोगाने तृप्ती आणि दुसऱ्याला विवेकाने. शिष्य, तो विवेक कोणचा? गुरु, वेदशास्त्रात सांगितलेले विषयभोगातील दोष ज्ञानी पाहतो, हाच आम्ही म्हटलेला विवेक. बृहद्रथ राजाने मैत्रेयणीय शाखेमध्ये ह्या दोषांचे गाथारूपाने वर्णन केले आहे. ते दोष काही देहसंबंधी व काही चित्तसंबंधी आणि काही विषयसंबंधी असे वर्णिले आहे. शिष्य, दोषदर्शनाने इच्छा कशी जाते? गुरु, कुत्र्याच्या ओकारीवर कोणाची इच्छा होईल काय? त्याप्रमाणे विवेकी पुरुषास विषय वाटतात. शिष्य, दोघांचीही तृप्ती सारखी झाल्यावर राजापेक्षा ज्ञानाची प्रतिष्ठा ती काय? गुरु, उभयतांची इच्छा तृप्त जरी सारखी झाली तरी त्यामध्ये भेद आहे. राजाला साधने मिळवण्याचे दुःख आणि भावी नाशाचे भय असते, परंतु ज्ञान्यास ती दोन्हीही नाहीत. म्हणून ज्ञानाची योग्यता राजापेक्षा अधिक समजली पाहिजे. शिवाय राजाला सार्वभौमानंद मिळाल्यावर गंधर्वानंदाची आशा राहिलीच, तशी ज्ञान्यास नाही.
गंधर्वाचे दोन प्रकार आहेत, एक मर्त्य गंधर्व आणि एक देव गंधर्व. ह्या कल्पी मनुष्य असून कोण्या एका पुण्यपाक विशेषे करून गंधर्वत्व पावला असता त्यास मर्त्य गंधर्व असे म्हणतात. आणि पूर्वी कल्पी केलेल्या पुण्य परिपाके करून ह्या कल्पाच्या आरंभीच गंधर्वत्व पावला असता त्यास देव गंधर्व असे म्हणतात. अग्निश्वात्तादिक जे पितर त्यास चिरलोक पितर म्हणतात आणि कल्पाच्या आरंभीच देवपद पावलेल्यास आजान देवता असे म्हणतात. ह्या कल्पाचे ठाई अश्वमेधादिक कर्मे करून ज्यांनी अजान देवांकडून पूजा घेतली त्यास कर्मदेवता असे म्हणतात. यम, अग्नी हे मुख्य देव आहेत. इंद्र, बृहस्पती हे तर प्रसिद्धच आहेत. विराट पुरुषासच प्रजापती म्हणतात आणि जो सूत्रात्मा तोच ब्रह्मदेव. ह्याप्रमाणे सार्वभौमापासून सूत्रात्म्यापर्यंत उत्तरोत्तर अधिक अधिक आनंद इच्छिणारे आहेत. या सर्वाहून आत्मानंद श्रेष्ठ आहे, कारण तो वाणीस व मनास अगोचर आहे. कोणताही विषय पूर्णपणे प्राप्त झाला असता मनुष्यास तो नकोसा होतो. श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठास सार्वभौमादी आनंदाविषयी अलम बुद्धी असते. त्या अर्थी ते सर्व आनंद त्यास मिळालेच असे समजले पाहिजे. ह्यालाच सर्व कामाप्ती असे म्हणतात. किंवा ज्याप्रमाणे स्वदेहाचे ठाई आनंदाकार बुद्धी साक्षित्वे करून ब्रह्मनिष्ठ आनंदी असतो, त्याप्रमाणे इतर देहाचे ठाईही ज्या सुखाकार वृत्ती होतात त्यांचेही त्यास साक्षित्व असल्यामुळे तो सदा आनंदीच म्हणला पाहिजे. शिष्य, मग असे साक्षित्व अज्ञान्यास देखील असते, म्हणून सर्वानंद प्राप्ती त्याला झाली असे म्हणता येईल की काय? गुरु, मी सर्व बुद्धीचा साक्षी आहे असे ज्ञान त्यास नसल्यामुळे त्यास ती प्राप्ती नाही. यो वेद सोश्नुते, अर्थात जो जाणेल त्याला मिळेल असे श्रुती प्रमाण आहे. अथवा आणखी एक प्रकारे सामवेदांनी सर्व कामाप्ती गायली आहे ती अशी: अन्नही मीच व अन्न खाणाराही मीच असे सर्वात्म्य वर्णिले आहे, असे सार्वात्म्य वर्णिले आहे. ह्याप्रमाणे दुःखाभाव आणि सर्व कामाप्ती या दोन्हीचे निरूपण केले. आता कृतकृत्यत्व आणि प्राप्त प्राप्त्यत्व याचा विचार करावयाचा. या दोन्हींचा विचार आम्ही पूर्वी तृप्तिदीपात विस्तारे करून केला आहे. तेच श्लोक वाचकांनी वाचून पहावे म्हणजे समजेल.
ह्याप्रमाणे ब्रह्मानंद प्रकरणाच्या चौथ्या अध्यायात विद्यानंदाचे निरूपण केले. तो प्राप्त होईपर्यंत मुमुक्षुने त्याचा अभ्यास करावा. इति विद्यानंद समाप्तः.